केस धुण्यापूर्वी म्हणजेच शॅम्पू करण्यापूर्वी आपण केसांना एक अशी गोष्ट लावणार आहोत जी लावल्यावर तुमच्या केसांच्या सर्व समस्या हळूहळू कमी होतील आणि तसेच याच्या नियमित वापराने तुमची केस गळती पूर्णपणे बंद होईल. तसेच केस लांब, दाट, सिल्की आणि मुलायम होतीलच आणि केस गळती पूर्णपणे बंद होईल. मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे, कारण माझे केस देखील अगोदर खूप गळत होते डिलिव्हरीनंतर आणि मी बाकीचे सर्व म्हणजे वेगवेगळे प्रॉडक्ट देखील मागवले होते, जसे की तेल, शॅम्पू, परंतु मला कुठल्याच प्रॉडक्टचा काहीही फरक पडला नाही. आणि मी जेव्हा घरगुती उपाय करायला सुरुवात केली तेव्हा मला याचा फरक पडला आणि माझी केस गळती सध्या पूर्णपणे बंद झालेली आहे. आणि केस तर तुम्ही पाहू शकता, माझ्या अगोदरचे केस आणि आत्ताचे केस, याचा रिझल्ट तुमच्यासमोर आहे. तुमच्यासोबत मी जे उपाय शेअर करते ना ते स्वतः मी अगोदर यूज केलेले आहेत आणि त्याचा मला रिझल्ट मिळालेले आहे, त्यामुळे मी हे सर्व उपाय तुमच्यासोबत शेअर करते. याचा तुम्ही देखील फायदा घ्या आणि तुमची केस गळती थांबवा, कारण आजकाल सर्वांनाच केस गळतीची समस्या खूप प्रमाणात जाणवत आहे. प्रत्येक महिलेच्या आपल्या केसावरती प्रचंड प्रेम असते आणि हे जपायचं देखील महिला स्वतःच करू शकते. तर त्यासाठी मी तुम्हाला अतिशय सोपा उपाय सांगितलेला आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, तुम्हाला याचा शंभर टक्के फायदा होईल, कारण याचा अनुभव मला शंभर टक्के आलेला आहे. तर तो कुठला उपाय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करत चला. केसांच्या उत्तम आरोग्यासाठी एक चांगला शॅम्पू वापरणं हे देखील तितकंच गरजेचं आहे, कारण योग्य शॅम्पू वापरला ना तर पन्नास टक्के केसांच्या समस्या तिथेच संपतात. व्हिडिओच्या शेवटी मी शॅम्पूविषयी देखील माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. मी राणी, माझ्या the Shivle family या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी एलोवेरा म्हणजेच कोरफडीचे तीन पाने घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या केसांच्या लांबीनुसार या ॲलोवेराची संख्या कमी जास्त करू शकता. जेव्हा कोरफड आपण कट करतो ना तर त्या ठिकाणी पिवळा पदार्थ निघतो कोरफडीच्या खालच्या साईडला, तर तो पूर्ण निघून जाऊ द्यायचा आहे. तो जर आपण घेतला ना तर त्याचे आपल्या केसांना साईड इफेक्ट्स देखील होऊ शकतात. त्यामुळे कोरफडीचे पाणी घेतल्यानंतर जवळजवळ पंधरा ते वीस मिनिट ते पाण्यामध्ये तसेच ठेवायचे आणि त्यानंतर हे पाणी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत दोन पाण्याने. तुम्ही पाहू शकता मी या ठिकाणी कोरफडीचे पाणी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता पानांच्या साईडला जो काटेरी भाग आहे ना तो चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचा आहे आणि पिलरच्या साहाय्याने जो पानांच्या एका साईडने उंच भाग असतो ना तिकडनं साल काढून घ्यायचं आहे एका साईडचं, म्हणजे गर काढायला आपल्याला सोपं जातं.
काही काही महिलांना गर काढण्याची ही प्रोसेस खूप किचकट वाटते, परंतु जर तुम्ही या पद्धतीने जर गर काढला ना तर खूप कमी वेळेत आपला गर काढून होतो. तुम्हीच पाहू शकता माझा संपूर्ण कोरफडीचा गर काढून झालेला आहे. आता आपल्याला हा हेअर पॅक बनवण्यासाठी अजून एक महत्त्वाचं साहित्य लागणार आहे, ते म्हणजे जास्वंदीची पाने. आपल्या केसांसाठी जास्वंदीची पाने आणि फुले यांचा खूप फायदा होतो. या ठिकाणी मी माझ्या हातांची ओंजळभर पाने घेतलेली आहेत जास्वंदाची. तुम्ही तुमच्या केसांच्या लांबीनुसार पानांची आणि कोरफडीच्या पानांची संख्या कमी जास्त करू शकता. आता ही पाने स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. तुम्ही यामध्ये फुले देखील ॲड करू शकता, परंतु माझ्याकडे फुले नव्हती त्यामुळे मी सध्या पाने घेतलेली आहेत. आता आपल्याला लागणार आहे मिक्सरचं भांडं. तर या भांड्यामध्ये ही जास्वंदाची पाने आणि आपण जो कोरफडीचा गर काढून घेतला होता ना तो टाकून घ्यायचा आहे. आणि यामध्ये नारळाचं तेल आपण ॲड करणार आहोत. तर मी या ठिकाणी एक चमचा नारळाचं तेल ॲड केलं आहे. जर तुमच्या केसामध्ये डॅन्ड्रफ असेल ना तर यामध्ये कडुलिंबाची पाले दे पाने देखील तुम्ही ॲड करू शकता, त्यामुळे तुमच्या केसातील कोंडा कमी होऊ शकतो. आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये चांगले वाटून घ्यायचे आहे. वाटून म्हणजे आपण पातळ रस्सा भाजीसाठी ज्याप्रमाणे मसाला वाटतो ना त्याप्रमाणे एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे. म्हणजे जे एलोवेरा आणि पानांचे जो छोटे छोटे कण असतात ना ते केसामध्ये अडकणार नाही. हा हेअर पॅक तुम्ही केसांना नियमित लावून पहा आणि तुमच्या केसामध्ये फरक पहा. जर तुमचे केस खूपच ड्राय असतील ना तर हा हेअर पॅक तुम्ही नक्की लावा, कारण हा हेअर पॅक लावल्यामुळे तुमचे केस मजबूत, मुलायम आणि चमकदार होतील. तसेच केसांची वाढ देखील खूप चांगली होईल आणि केस गळायचे देखील थांबतील. हा हेअर पॅक केसांना लावण्यापूर्वी अगोदर केसातील गुंत व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि मगच हा हेअर पॅक संपूर्ण केसावरती लावून घ्यायचा आहे. केसांच्या मुळापासून तर केसांच्या शेंड्यापर्यंत व्यवस्थित सर्व ठिकाणी लावून घ्यायचा आहे. संपूर्ण केसावरती हा हेअर पॅक लावून झाल्यानंतर हलक्या हाताने पाच ते सात मिनिट मसाज करून घ्यायची आहे, कारण मसाज करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. या हेअर पॅकमध्ये आपण जास्वंदाची पाने वापरलेली आहेत ना, ॲलोवेराप्रमाणे जास्वंदाच्या पानांचा देखील खूप फायदा आपल्या केसांसाठी होतो. जास्वंदाच्या पानामध्ये केस वाढवण्यासाठी आणि केसांना मजबूत करण्यासाठी आवश्यक पोषक तत्वे असतात, त्यामुळे आपले केस गळायचे कमी होतात, केसातील कोंडा कमी होतो आणि केस चमकदार होतात. जास्वंदाच्या पानामध्ये असलेले पोषक तत्व केसांच्या वा वाढीसाठी आवश्यक असतात, त्यामुळे आपले केस लवकर वाढायला खूप मदत होते आणि ते आपल्या केसांच्या मुळांना बळकट करण्याचं काम क करतात, त्यामुळे केस गळती देखील बंद होते.
जास्वंदाच्या पानांचा हेअर मास्क केसांना कंडिशनरप्रमाणे काम करतो, त्यामुळे आपले केस मुलायम चमकदार होतात. आणि कोरफडीमध्ये जीवनसत्व ए, सी आणि ई तसेच खनिजे भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे केसांच्या पेशींची वाढ चांगली होते आणि केस मजबूत होतात. तसेच कोरफडीमध्ये अँटीफंगल गुणधर्म असतात, जे कोंडा आणि टाळूच्या जे इतर खाज वगैरे येते ना त्यास खूप मदत करतात, त्यामुळे खाज येणे देखील थांबते. केसांना एलोवेराgel खूप जण लावतात, पण एलोवेराgel लावण्याची योग्य पद्धत सर्वांनाच माहीत असते असं नाही. केसांना त्वचेप्रमाणेच एलोवेरा लावण्याचे बरेच फायदे आहेत. काही जण ओल्या केसांना एलोवेराgel लावतात, तर काही जण सुक्या म्हणजे कोरड्या केसांना एलोवेराgel लावतो लावतात. कोरफड हे असा पदार्थ आहे ना जो कुठेही अगदी सहज उपलब्ध होतो आणि खर्च देखील लागत नाही. एलोवेराgel नेहमी सुक्या केसांनाच लावायला हवं, कारण ओल्या केसांना लावल्यानं पाण्यासह एलोवेराgel पण सुकते, म्हणून नेहमी केसांना एलोवेराgel लावताना केस कोरडेच असायला हवेत. या aloeveragel आपण वेगवेगळे पदार्थ ॲड करू शकतो आणि त्याचा डबल फायदा आपल्या केसांना होतो. संपूर्ण स्काल्पवरती हा हेअर पॅक लावून झाल्यानंतर केसांच्या लेंथवर देखील हा हेअर पॅक लावून घ्यायचा आहे आणि मग हलक्या हाताने जवळजवळ पाच ते सात मिनिट हेअर मसाज करून घ्यायची आहे, याने खूप जास्त फायदा होतो. आणि मग त्यानंतर एक तासाने तुम्ही हेअर वॉश करू शकता. केस धा धुण्यासाठी नेहमी माइल्ड शॅम्पू वापरायचा आहे. मी तर तुम्हाला हर्बल शॅम्पू सजेस्ट करेल, कारण हर्बल शॅम्पूचा खूप जास्त फायदा आपल्या केसांसाठी होतो, याने केस गळायचे थांबतात, तसेच केसांची वाढ देखील खूप चांगली होते. आणि हा हर्बल शॅम्पू कसा बनवायचा याची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती देखील तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला जर बनवायला वेळ नसेल तर तुम्ही माझ्याकडनं देखील हा शॅम्पू घेऊ शकता. तर मी स्क्रीनवरती हा मोबाईल नंबर दिलेला आहे, तर त्यावरती तुम्ही मला मेसेज देखील करू शकता तुम्हाला जर शॅम्पू हवा असेल तर. काही जणांना केस ओले असताना विंचरायची सवय असते, तर ही अतिशय वाईट सवय आहे, कारण केस ओले असताना जर आपण विंचरले ना तर खूप जास्त केस तुटतात आणि त्यामुळे केस गळतीची समस्या अजूनच वाढते. त्यामुळे नेहमी केस सुकल्यानंतरच केस विंचरायचे आहेत. आणि केस विंचरताना केस डोक्यापासून सुरुवात करायची नाही विंचरायला, तर केसांच्या खालच्या शेंड्यापासून विंचरायला सुरुवात करायची, त्यामुळे केसातील गुंता पटकन निघतो. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.